सगळ्यांच्या नजरा राज आणि आकृतीवरच खिळल्या होत्या. दोघं एकत्र खूपच सुंदर दिसत होते. सगळे त्यांची तारीफ करत होते. राजने आकृती, रिहान आणि रितूला सगळ्यांची ओळख करून दिली आणि सगळे पार्टी एन्जॉय करू लागले. राज आकृती, रिहान आणि रितू सोबत होता. रिहान कोल्ड्रिंक पित होता. तेवढ्यात चुकून त्याचा ग्लास आकृतीवर सांडला. तो आकृतीची साडी स्वच्छ करण्यासाठी खाली वाकलाच होता. तेवढ्यात आकृती मागे सरकत म्हणाली, रिहान, हे काय करतोयस तू? रिहान उदासपणे म्हणाला, सॉरी, माझ्यामुळे हे सगळं झालं. आकृतीने रिहानच्या गालावर हलकीशी चापट मारत म्हटलं, असू दे, मी स्वतः साफ करीन, बुद्धू कुठला. मग आकृती हसत रितूकडे पाहत म्हणाली, याला जरा समजाव, अशा पार्टीमध्ये असं करत नाही. आकृतीच्या बोलण्यावर राज आणि बाकी दोघंही हसले. तेव्हा रितू म्हणाली, जा, जाऊन साफ करून ये. आकृती निघू लागली तेव्हा राज म्हणाला, ऐक, मला काही लोकांना भेटायचं आहे, मी इथेच त्या कोपऱ्यात आहे, काही लागलं तर तिकडे ये. आकृतीने मान हलवली आणि वॉशरूमकडे गेली. रितू बाहेरच थांबली. काही वेळाने आकृती परत आली तर तिने पाहिलं की राणी एका वेटरशी काहीतरी बोलत होती. आकृतीने राणीला दुर्लक्ष केलं आणि रिहान जवळ जाऊन उभी राहिली. आता रिहान, रितू आणि आकृती पुन्हा पार्टीत मिसळले आणि एका रिकाम्या टेबलभोवती बसून गप्पा मारू लागले. ते तिघे आपापसातच इतके गुंग होते की कोणाचाही त्यांना विचार नव्हता. त्या तिघांची बॉन्डिंगच तशी होती. पार्टीत कुणी कपल डान्स करत होतं, कुणी उभं राहून एकमेकांकडे पाहत होतं, कुणी बारजवळ हातात ग्लास घेऊन उभं होतं, तर कुणी डान्सर जवळ जाऊन नाचत होतं. सगळे कुठल्या ना कुठल्या कामात व्यस्त होते, पण हे तिघे फक्त एकमेकातच गुंग होते. ते तिघे बोलता बोलता कधी हसत, कधी वेगवेगळे चेहरे करत. राज थोड्या अंतरावर उभा राहून त्यांच्याकडे पाहत होता. तो मनातल्या मनात विचार करत होता, या तिघांना पार्टीची गरजच नाही, हे तिघे तर त्रिलोकावरही भारी आहेत. त्यांना पाहून राज हलकेच हसला. राजला हसताना पाहून त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या एका माणसाने त्याला एक ग्लास देत म्हटलं, काय बात आहे सूर्यवंशी साहेब, आज पहिल्यांदाच तुम्हाला इतकं आनंदी पाहतोय, आम्हालाही सांगा या आनंदाचं कारण. राजने त्या तिघांकडे बोट दाखवलं. तो माणूस तिकडे पाहून हसला. तो माणूस वयाने राजच्या वडिलांसारखाच होता. राज त्यांचा खूप मान ठेवत असे, म्हणूनच राजने आपल्या कुटुंबाकडे इशारा करून आपल्या आनंदाचं कारण सांगितलं. राज आणि तो माणूस ड्रिंक करत गप्पा मारू लागले. थोड्या वेळाने तो माणूस निघून गेला. नंतर राज स्टेजवर गेला जिथे डान्सर्स नाचत होत्या. राजने गाणं बंद करायला सांगितलं आणि माईक हातात घेऊन म्हणाला, आकृती. इकडे आकृती रिहानच्या जोकवर हसत होती, पण आपलं नाव ऐकताच तिने त्या दिशेने पाहिलं. राज एका हातात माईक आणि दुसरा हात खिशात घालून तिथे उभा होता. आकृती त्याला पाहून चकित झाली. तिला कळेना राज नेमकं काय करणार आहे. राज पुन्हा म्हणाला, आकृती, तू माझ्यासोबत डान्स करशील? हे पाहून रिहान म्हणाला, अरे भाईला आज काय झालंय, तो तर असं कधीच करत नाही.
आकृतीनेही रिहानच्या बोलण्यावर मान डोलावली आणि हळूहळू राजकडे जाऊ लागली. आता आकृतीला साडीमध्ये चालायची सवय झाली होती. ती पटकन राजजवळ पोचली आणि राजच्या हातातून माईक घेत म्हणाली, "Sorry guys, please carry on." मग तिने माईक बाजूला ठेवला आणि राजचा हात पकडून त्याला थोडं दूर घेऊन गेली. सगळ्यांनी एकदा त्यांच्याकडे पाहिलं आणि पुन्हा आपापल्या कामात गुंतले. आकृती थोड्या रागात राजला म्हणाली, तुला नेमकं झालंय तरी काय? तू असा कधीच नव्हतास. राज थोडा वेळ विचारात पडला, मग म्हणाला, मलाच कळत नाही मी स्टेजवर कसा गेलो. सॉरी. आकृतीने त्याचा हात घट्ट धरत म्हटलं, ठीक आहे, चल इथून निघूया. राजने एक पाऊल पुढे टाकलं आणि त्या क्षणी त्याला चक्कर आली. तो आकृतीवर कोसळणारच होता, पण आकृतीने त्याला सावरलं. आता तिला समजत नव्हतं की राज नशेत आहे की काय. तिने हळूच राजजवळ जाऊन वास घेऊन पाहिला, पण दारूचा अजिबात वास नव्हता. राजने ते पाहिलं आणि डोळे मिचकावत म्हणाला, मी ड्रिंक केली नाहीये. मी कधीच ड्रिंक करत नाही, खरंच. आकृती त्याच्या आवाजातली निष्पापता ओळखून म्हणाली, ठीक आहे, चल आता घरी. राजने अगदी लहान मुलासारखी मान हलवली. आकृती त्याला खाली घेऊन जाऊ लागली. राजने पायरीवर पाय ठेवताच तो थोडा डगमगला. तेवढ्यात राणी धावत आली आणि राजचा हात आपल्या खांद्यावर ठेवला. आकृतीने ते पाहताच राजचा हात ओढून घेतला आणि राणीला कठोर आवाजात म्हणाली, दूर रहा. राणी काही बोलणार होती, पण आकृती अधिक ठामपणे म्हणाली, सांगितलं ना, दूर रहा त्याच्यापासून. तेवढ्यात रिहान तिथे आला. त्याने राणीला बाजूला केलं आणि राजचा हात स्वतःच्या खांद्यावर ठेवला. आकृती आणि रिहान राजला सावरत खाली घेऊन आले आणि बाहेर जायला लागले. तेवढ्यात आकृतीचा पाय साडीत अडकला आणि तिचा तोल गेला. आकृती पडणारच होती, तेवढ्यात राजने तिच्या कमरेभोवती हात घालून तिला धरून ठेवलं. राज नशेत हसत म्हणाला, काय आकू, तू मला सावरलं आणि आता तूच पडतेस. आकृतीने त्याच्याकडे रागात पाहत म्हटलं, तू गप्प बस, समजलं? राजने तोंडावर बोट ठेवलं तर रिहान खी खी करून हसू लागला. आकृतीने त्याच्यावर एक कटाक्ष टाकला आणि रिहान लगेच शांत झाला. रितू गाडीपाशी जाऊन दरवाजा उघडून उभी राहिली. दोघांनी राजला गाडीत बसवलं. रिहान ड्रायव्हिंग सीटवर बसला. आकृती मागे राजजवळ बसली आणि रितू पुढे रिहानच्या शेजारी. थोड्याच वेळात सगळे हॉटेलसमोर पोहोचले. आकृती आणि रिहान राजला बाहेर काढत होते, तेवढ्यात जावेद तिथे आला. जावेद नेहमी राजसोबतच असायचा, पण आज राजने त्याला एका कामासाठी बाहेर पाठवलं होतं आणि थेट हॉटेलला यायला सांगितलं होतं. जावेदने राजची अवस्था पाहत विचारलं, सरांना काय झालंय? रिहान म्हणाला, माहीत नाही, कदाचित त्यांनी ड्रिंक केली आहे. जावेद आश्चर्याने म्हणाला, पण सरांनी तर आजवर कोणत्याही नशेच्या गोष्टीला हातसुद्धा लावलेला नाही.
आकृती शांतपणे म्हणाली, आधी राजला आत घेऊन चला, नंतर बोलू. जावेद आणि रिहान राजला आत घेऊन गेले आणि बेडवर झोपवलं. जावेद आकृतीला म्हणाला, मॅडम तुम्ही काळजी करू नका, सरांसोबत नेमकं काय झालंय ते मी शोधून काढतो. आता तुम्ही आराम करा, सरांसोबत मी थांबतो. आकृती कपडे बदलायला गेली आणि परत राजजवळ येऊन जावेदला म्हणाली, तुम्ही जा, दिवसभर काम करून थकले असाल, आराम करा, राजची काळजी मी घेईन. जावेद काही बोलणारच होता, पण आकृती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती राजजवळ बसली आणि जावेद निघून गेला. तिने राजकडे पाहिलं, तो नशेत काहीतरी पुटपुटत होता. आकृतीने त्याच्या ओठांवर हात ठेवत म्हटलं, काही बोलू नकोस, गप्प झोप. आकृती असं बोलताच राज उठून बसला आणि अगदी निरागसपणे म्हणाला, मी खरंच ड्रिंक केलेली नाही, माझ्यावर विश्वास ठेव. इतकं ऐकताच आकृतीने राजला मिठीत घेतलं आणि म्हणाली, मला माहीत आहे तू ड्रिंक केलेली नाहीस, आता झोप. राज लहान मुलांसारखा हट्ट करत म्हणाला, मला झोप येत नाही. आकृतीने राजचा चेहरा दोन्ही हातात घेतला आणि म्हणाली, अच्छा मग काय करणार आहेस? राज आकृतीच्या डोळ्यात पाहत राहिला, पण काहीच बोलला नाही. आकृतीही त्याच्या डोळ्यात पाहत राहिली. तिला राजच्या डोळ्यात एक वेगळाच भाव जाणवत होता. हळूहळू दोघांमधलं अंतर कमी होत गेलं. आकृतीने राजचा चेहरा सोडला. दोघे अजूनही एकमेकांकडे पाहत होते. आकृतीचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. ते दोघे खूपच जवळ आले होते. राजचा गरम श्वास आकृतीच्या चेहऱ्यावर जाणवत होता. दोघांचे होठ खूपच जवळ आले होते आणि थोडे थरथरत होते. आकृतीला वाटलं आता काहीतरी होणारच, म्हणून तिने डोळे मिटले. पण त्या क्षणी राज झटकन मागे सरकला आणि डोकं हलवत म्हणाला, नाही, हे बरोबर नाही. आकृती, तू जा इथून, मला काहीही चुकीचं करायचं नाही. आकृतीने डोळे उघडले आणि राजकडे पाहून हसली. नशेत असतानाही राज काहीच चुकीचं करत नव्हता. यापेक्षा चांगली गोष्ट आणखी काय असू शकते? आकृतीने राजच्या खांद्याला धरून आपल्या मांडीवर झोपवलं. राज आकृतीला पाहू लागला. आकृती थोडी वाकली आणि त्याच्या कपाळावर किस करून हळूच म्हणाली, मला माहीत आहे तू कधीच काही चुकीचं करू शकत नाहीस. राजने आकृतीचा हात आपल्या हातात घेतला आणि तो हात आपल्या छातीवर ठेवून डोळे मिटले. राज झोपून गेला, पण आकृतीला कुठे झोप येणार होती. तिला हे जाणून घ्यायचं होतं की हे सगळं कोणी केलं. तिला राणीवर संशय होता, म्हणून तिने जावेदशी राणीबद्दल बोलायचं ठरवलं. खूप झोपाळू असणारी आकृती आज मात्र पूर्ण रात्र जागीच राहिली. पहाटे पहाटे केव्हा तरी तिचा डोळा लागला. रिहान आणि रितू आधीच उठले होते. ते दोघे जसे राजजवळ आले तसाच राजही जागा झाला. राज उठताच आकृतीनेही डोळे उघडले. तिने आपलं डोकं धरलं. ते पाहून राज काळजीने म्हणाला, काय झालं तुला? आकृती डोकं धरतच म्हणाली, डोकं खूप दुखतंय. राज पटकन उठला आणि औषध आणून आकृतीला दिलं.
तेवढ्यात रितू म्हणाली, ही पूर्ण रात्र झोपलीच नाही, मी पाहिलं होतं, माहीत नाही काय विचार करत बसली होती. राजने आकृतीच्या गालावर हात ठेवत विचारलं, काय झालं आकृती? आकृतीने मान खाली घालत म्हटलं, आपण आत्ताच इंडिया परत जाऊ शकत नाही का? ती असं का म्हणते हे राजला माहीत होतं. तो म्हणाला, मला खरंच कळत नाही, काल रात्री मी असं काय पिलं ज्याने मला नशा झाली. मी ड्रिंक केलेली नाही यार. आकृती त्याच्याकडे पाहत म्हणाली, मला तुझ्यावर विश्वास आहे. मी असं म्हणत नाही की तू ड्रिंक केलीस किंवा नशा केलीस, पण इथे काही लोक अजिबातच चांगले नाहीत. आपल्याला इथून जायला हवं. राज एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, ठीक आहे, तीन दिवसांनी जाऊया, ओके? आकृती थोडीशी हसली. तेवढ्यात जावेद आत आला. आत येताच तो म्हणाला, सर कळलं आहे, वेटरने चुकून तुम्हाला नशेची कोल्ड्रिंक दिली होती. ती मिस्टर खुराना यांनी मागवली होती, पण चुकून त्यांनीच आपला ग्लास तुम्हाला दिला आणि तुम्ही ते प्यायलात, त्यामुळेच हे सगळं झालं. हे ऐकताच आकृती उठली आणि तिथून निघून गेली. राजने आकृतीला तीन दिवसांनी घरी जायचं सांगितलं होतं, पण एका महिन्याचं काम पंधरा दिवसात होणं अशक्य होतं. म्हणून त्याने जावेदला म्हटलं, जावेद आता इथलं सगळं काम तूच सांभाळ. जावेदने मान खाली घालत म्हटलं, ओके सर. राज म्हणाला, जावेद तू समजत नाहीयेस, मी आता इथे कधीच येणार नाही, म्हणून इथलं सगळं काम इंडियात शिफ्ट करावं लागेल. राणीही तिथेच होती. ती चकित होऊन म्हणाली, सर तुम्ही असं का करताय? राज म्हणाला, कारण मला हे नकोय की माझ्या कामामुळे माझ्या कुटुंबाला कसलाही त्रास व्हावा. राणी म्हणाली, पण सर असं काय झालं की तुम्ही इथून कायमचं निघून जाताय? राज म्हणाला, आकृतीला जरा जरी त्रास झालेला मला सहन होत नाही. माझ्यामुळे काल तिला इतका त्रास सहन करावा लागला, आता मी तिला आणखीन त्रास देऊ शकत नाही. राणी गप्प राहिली. राज राणीला पाहून म्हणाला, बाय the way तुझे खूप खूप धन्यवाद, तू नेहमीच माझी मदत केलीस. राणी हसत म्हणाली, अरे सर याची काहीच गरज नाही. राज जावेदसोबत निघून गेला आणि राणी त्याच्याकडे प्रेमाने पाहत राहिली. तेवढ्यात आकृती आली आणि म्हणाली, झालं का राणीजी? राजला नीट पाहून झालं असेल तर आत या, मला दार बंद करायचं आहे. राणी आत आली. आकृतीने जोरात दार बंद केलं आणि राणीवर एक नजर टाकून ती थेट आपल्या खोलीत निघून गेली. दोन दिवसातच राजने आपलं सगळं काम पूर्ण केलं. आज तो पूर्ण वेळ आकृतीसोबत घालवणार होता. तो आकृतीला म्हणाला, कुठे फिरायला जायचं का? आकृतीने लगेच नकार दिला, नाही, हे इंडिया नाहीये, मला इथे बाहेर फिरायला आवडत नाही. राजने आकृतीला उचललं आणि बाथरूमच्या बाहेर उभं करत म्हणाला, लवकर तयार होऊन ये, आज आपण सगळे बाहेरच राहणार आहोत. आकृतीने राजकडे रागाने पाहिलं, पण राजवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. शेवटी आकृती आत गेली. राजने रिहान आणि रितूलाही तयार व्हायला सांगितलं. सगळे तयार होऊन बाहेर आले तर बाहेर त्यांना राणी आणि जावेद भेटले. राणी म्हणाली, माझ्या गाडीत जाऊया, सगळे आरामात बसू शकतो, नाहीतर दोन गाड्या घ्याव्या लागतील. सगळ्यांनी होकार दिला. जावेद गाडी चालवत होता आणि राणी त्याच्या बाजूला बसली होती. राज आणि आकृती एकत्र बसले होते आणि रितू त्यांच्या शेजारी.
जावेद त्यांना कॅनडाच्या टोरंटो शहरात घेऊन गेला, जे आपल्या सौंदर्यासाठी खूपच प्रसिद्ध आहे. एका ठिकाणी जावेदने गाडी थांबवली आणि म्हणाला, सर, इथून पुढे आपल्याला पायीच चालावं लागेल. राज सगळ्यांसोबत गाडीतून उतरला. आकृतीने आजूबाजूला पाहून म्हटलं, वाव, किती सुंदर आहे. त्यांच्यासमोर एक मोठा तलाव होता. एका बाजूला उंचच उंच झाडे होती. तलावाच्या पलीकडे मोठमोठ्या इमारती दिसत होत्या. त्या दुरून खूपच सुंदर वाटत होत्या. सगळे पुढे चालत त्या निसर्गाचा आनंद घेत होते. राज मात्र आकृतीकडेच पाहत होता. तिच्या चेहऱ्यावर खरी खुशी नव्हती. ज्या आनंदाची तो वाट पाहत होता तो तिला जबरदस्तीने हसताना दिसत होता. राज म्हणाला, काय झालं आकृती, तू खुश नाहीयेस का? आकृती हलकसं हसून म्हणाली, नाही, तसं काही नाही. तिने राजचा हात धरला आणि त्याला पुढे ओढत नेलं. ती त्याला आजूबाजूच्या गोष्टींबद्दल प्रश्न विचारू लागली. राज तिला सगळं सांगत होता आणि आकृती लक्ष देऊन ऐकत होती. खरं तर आकृतीला काहीच विशेष आवडलं नव्हतं, पण तिला कुणाचं मन दुखवायचं नव्हतं. संध्याकाळी सगळे परत आले. राणी आणि जावेदही तोपर्यंत त्यांच्यासोबतच होते. तेवढ्यात आकृतीला रामचा कॉल आला. आकृतीने पटकन फोन उचलला. समोरून राम म्हणाला, कधी येतेस तू? मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आकृती म्हणाली, फोनवरच सांग ना. राम म्हणाला, नाही नाही, तू लवकर घरी ये बस. आकृती आनंदाने म्हणाली, ठीक आहे, उद्या आम्ही सगळे येतोय. आकृतीने सगळ्यांकडे एक नजर टाकली. राजला अखेर आकृतीच्या चेहऱ्यावर तो हवा असलेला आनंद दिसला. राज मनातच विचार करू लागला, मला वाटायचं मीच सगळ्यांपेक्षा वेगळा आहे, पण तू तर माझ्याही पुढे निघालीस. तो मनातल्या मनात हसला. आकृती अजूनही रामशी बोलत होती. राम म्हणाला, तू म्हणाली होतीस ना की माझ्यासोबत चलशील? आकृती उत्साहात म्हणाली, बनारस? हो, नक्की चलीन. आकृती पुढे काही बोलणारच होती तेवढ्यात फोनची बॅटरी संपली आणि कॉल कट झाला. जावेद आणि राणी निघून गेले. रिहान आणि रितू आपापल्या कामात गुंतले. आकृतीने राजच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि म्हणाली, आपण इथून गेल्यावर बनारसला जाऊया, ओके? राज भुवया उंचावून म्हणाला, आणि अभ्यास कोण करणार? आकृती थोडा विचार करून म्हणाली, हो, तेही बरोबर आहे. मग आकृती राजकडे न पाहता समोर पाहत म्हणाली, फायनल एक्झाम नंतर आपण सगळे एकत्र जाऊया. राजने हसत होकार दिला. आकृती राजशी बोलता बोलता तिथेच झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सगळे इंडियाला परत निघाले आणि रात्रीपर्यंत राजच्या घरी पोहोचले. सगळेच खूप थकलेले असल्यामुळे कोणी काहीच न बोलता झोपून गेलं. ही गोष्ट वाचणाऱ्या अभयला राजच्या प्रेमापुढे स्वतःचं प्रेम फारच फिकं वाटू लागलं होतं. तो राज आणि आकृतीशी इतका जोडला गेला की पुढे वाचायची त्याची हिंमतच होत नव्हती. इतकं सुंदर प्रेम पाहिल्यानंतर आकृती अशी का बदलली हे जाणून घ्यायचं त्याला धैर्य होत नव्हतं. जर आज ती अशी असेल तर नक्कीच तिच्यासोबत काहीतरी असं घडलं असणार जे कुणाच्याही आयुष्यात कधीच घडलं नसेल.
अभय रोज रात्री आकृतीचा भूतकाळ वाचत होता, पण आज त्याला असं वाटत होतं की राज आणि आकृतीच्या आयुष्यातला खरा विलन तर तोच आहे ज्याने दोन प्रेम करणाऱ्या लोकांना एकमेकांपासून वेगळं केलं. अभयने लॅपटॉपच्या स्क्रीनकडे पाहिलं आणि पहिलंच वाक्य पाहून तो हादरला. त्यावर लिहिलं होतं, मला माहीत आहे की तुला पुढे वाचायचं नाहीये आणि हेही माहीत आहे की तू स्वतःलाच दोष देतोयस आणि आमच्या वेगळं होण्याचं कारण स्वतःलाच मानतोयस, पण तुला पुढे वाचावंच लागेल अभय. स्वतःचं नाव वाचून अभय पुन्हा एकदा चकित झाला. तो मनात म्हणाला, राज मला कसा ओळखतो? अभयला काहीच समजत नव्हतं. रात्र खूप झाली होती म्हणून तो झोपायला गेला. त्याने एक नजर आकृतीकडे टाकली आणि तिला पाहतच राहिला. तो विचार करत होता, एखादी व्यक्ती इतकी कशी बदलू शकते? इतके सगळे मित्र होते, कोणीच तिला सावरलं नाही का? ती सगळ्यांची मदत करायची, मग कोणीच तिच्यासाठी काही केलं नाही का? या सगळ्या प्रश्नांमध्येच गुंतून अभय झोपून गेला. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा वाचायला सुरुवात केली. आकृतीचा फायनल इयर कंप्लीट झाला होता आणि रिहान आणि रितू सेकंड इयरमध्ये होते. पुन्हा एकदा सगळ्यांनी फिरायचा प्लॅन केला. आता सगळे एकमेकांना खूप समजू लागले होते. एकमेकांवरचा विश्वास खूप वाढला होता. सगळ्या कपल्समध्ये प्रेम आणखीनच गहिरं झालं होतं. रामलाही त्याच्या स्वप्नातली राजकुमारी मिळाली होती, पण अजून दोघांची भेट झाली नव्हती. रामच्या स्वप्नातली राजकुमारी बनारसची होती म्हणून सगळे बनारसला फिरायला जाणार होते आणि रामच्या राजकुमारीला भेटायलाही. राज आणि आकृतीचं प्रेम इतकं वाढलं होतं की आता दोघं एकमेकांकडे पाहूनच एकमेकांना समजू शकत होते. दोघांच्या प्रेमाला दोन वर्ष होत आली होती. एकमेकांना पाहिल्याशिवाय त्यांचा एक दिवसही जात नव्हता. पुन्हा एकदा सगळे बनारसला निघाले. रस्त्यात आकृती राजला म्हणाली, मला खूप आनंद होतोय की मी बनारसला जाते. ओ my God, तुला माहितीये का, मी आणि राम भैया नेहमीच बनारसला जायचं स्वप्न पाहायचो, पण कधीच संधी मिळाली नाही. राम भैया ज्या मुलीवर प्रेम करतात तीही बनारसचीच आहे आणि बघ ना, सगळं किती छान जुळून आलंय. आकृतीला इतकी आनंदी पाहून राजही मनापासून खुश होता. एका लंब्या प्रवासानंतर सगळे बनारसला पोहोचले. राजने आधीच हॉटेल बुक केलं होतं, त्यामुळे सगळे फ्रेश होऊन थेट बनारसच्या गल्ल्यांमध्ये फिरायला निघाले. हॉटेल जवळच असल्यामुळे सगळे पायीच चालत होते. सगळे एकत्र गटाने बोलत हसत पुढे जात होते. चालता चालता ते मणिकर्णिका घाटावर पोहोचले. रात्र होणार होती आणि संध्याकाळी इथे महाआरती असते म्हणून गर्दीही खूपच होती. राजने सगळ्यांना एकमेकांचा हात पकडून राहायला सांगितलं, कारण गर्दीत कोणी हरवू नये म्हणून. रात्रीचा अंधार असूनही इतका प्रकाश होता की सगळे एकमेकांना सहज दिसत होते. रुचिका म्हणाली, इथे तर असं वाटतंय जणू काही सणच सुरू आहे. राज हसून म्हणाला, इथे रोज संध्याकाळी अशीच गर्दी असते. सगळे तिथे उभे राहून पाहत होते. तेवढ्यात एक मुलगी तिथे आली. राम तिला पाहून म्हणाला, हाय रागिनी. त्या मुलीने रामला हाय केलं आणि बाकी सगळ्यांकडे पाहून गोड हसली.
तीच ती मुलगी होती जी रामला आवडत होती. आकृती तिला पाहून रामच्या खांद्याला खांदा लावत म्हणाली, ओय होय, माझ्यासाठी वहिनी तर खूप छान शोधली आहेस. बरं, तुमची ओळख कशी झाली? राम हसत म्हणाला, सोशल मीडियावर. सगळ्यांनी रागिणीशी गप्पा मारल्या. तीही त्यांच्यासारखीच हसतमुख आणि सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारी होती. मग रागिणी म्हणाली, चला आरतीला जाऊया. सगळे आरतीत सहभागी झाले आणि मनसोक्त आनंद घेतला. उशिरा रात्री ते सगळे हॉटेलमध्ये परतले. दुसऱ्या दिवशीही सगळे बनारसच्या गल्ल्यांमध्ये फिरले, वेगवेगळे स्थानिक पदार्थ खाल्ले. रागिणी सगळ्यांना बनारसबद्दल माहिती सांगत होती आणि सगळे ते उत्सुकतेने ऐकत होते. राम रागिणीचा हात धरून चालत होता आणि ते पाहून भरत हसत म्हणाला, हो हो, तुमचंही लग्न करून टाकू, तोपर्यंत थोडा संयम ठेवा. हे ऐकताच रामने लगेच रागिणीचा हात सोडला. त्याच्या या कृतीवर सगळे जोर जोरात हसू लागले. तीन चार दिवस सगळे बनारसमध्ये फिरत राहिले. सगळे खूप आनंदी होते आणि सगळ्यात जास्त आनंदी होती आकृती. तिचं बनारसला येण्याचं स्वप्न पूर्ण झालं होतं. रामला त्याच्या आवडीची मुलगी मिळाली होती. सगळ्यांनाच आपापला हमसफर मिळाला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज आजही आकृतीवर तितक्याच मनापासून प्रेम करत होता जितका आधी करत होता. आजही तो आकृतीची लहान मुलीसारखी काळजी घेत होता. राज आल्यानंतर भरत आणि रामने आकृतीची जबाबदारी पूर्णपणे राजकडे सोपवली होती, कारण सगळ्यांना माहीत होतं की राजपेक्षा जास्त आकृतीवर प्रेम आणि काळजी कोणीच करू शकत नाही. पण म्हणतात ना, जेव्हा आयुष्यात खूप जास्त आनंद मिळतो तेव्हा त्याहून कितीतरी पटीने मोठं दुःखही येतं. आता दुःखाची पाळी येणार होती. सगळ्यांच्या आयुष्यात एक भीषण वादळ आलं, ज्यानं या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू अक्षरशः उडवून लावलं. सगळं विखरलं आणि ते वादळ इतकं निर्दयी होतं की त्याने काही लोकांचे प्राणही घेतले. मित्रांनो, इतक्या दिवसापासून तुमच्या मनात जो प्रश्न होता की असं काय झालं होतं की आकृती आणि राज वेगळे झाले, त्याचं उत्तर तुम्हाला पुढील भागांमध्ये समजेल. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.